महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मोठा राजकीय नेता या महाराष्ट्रातून जाणं हे महाराष्ट्राचं संपूर्णपणे नुकसान आहे, कारण त्यांच्या तोडीचा नेता राष्ट्रवादीमध्ये आणि या महाराष्ट्रात त्या पद्धतीचा नेता अजूनही आपल्याला अस्तित्वात नाही आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला मुंबईमध्ये पण याच कंपनीच्या विमानाचा अपघात झाला होता आणि त्याच्यामध्ये सुदैवाने सगळे प्रवासी वाचले होते, पण त्यावेळी पण हे व्ही एस आर कंपनीचंच विमान होतं. महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना महाविकास आघाडीचा प्रवक्ता म्हणून माझी नेमणूक करण्यात अजित पवारांचं खूप आग्रह होता की महाविकास आघाडीचा प्रवक्ता म्हणून राजू तू काम कर. आणि खरोखर त्यांच्याबरोबर काम करत असताना, इवन आता महायुतीमध्ये पण काम करत असताना एक सच्चा माणूस की त्यांना बघितल्यावर त्यांच्याशी बोलताना एक वेगळ्या प्रकारची एक ऊर्जा असायची आणि ते जे बोलायचे ते रोखठोक, अगदी काहीही आडपडदा न ठेवता, आणि जे चूक असेल ते चूक, बरोबर असेल तर बरोबर, आणि एकदम स्पष्ट बोलणारी व्यक्ती राजकारणातली जर असेल तर ते अजित पवार होते. आणि खरोखर दादा गेले हे जे बातमी ज्यावेळी सकाळी कळली त्याचं म्हणजे पहिले पहिली गोष्ट की त्याच्यावर विश्वास बसत नव्हता आणि नंतर सगळ्या गोष्टी बघितल्यावर ते कळलं की ही गोष्ट खरी झालेली आहे. त्याचं खूप खूप दुःख झालं आणि महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मोठा राजकीय नेता या महाराष्ट्रातून जाणं हे महाराष्ट्राचं संपूर्णपणे नुकसान आहे. महायुतीचं आमच्या खूप मोठं नुकसान आहे आणि राष्ट्रवादी पक्षाचं पण एक मोठं नुकसान आहे आणि हे नुकसान कधीही भरून येणार नाही, कारण त्यांच्या तोडीचा नेता राष्ट्रवादीमध्ये आणि या महाराष्ट्रात त्या पद्धतीचा नेता अजूनही आपल्याला अस्तित्वात नाही आहे असं बोलणं चालेल. आणि खरोखरच अजित पवार साहेब जे गेले, दादा गेले, त्याचं एक मोठं दुःख आहे आणि कधी न भरून येणारी ती पोकळी आहे या अपघातामध्ये.
सर, पाहिलं तर हे जेट प्लेन कोणत्या कंपनीचं होतं आणि या अगोदर कोणकोणत्या कंपनीच्या या जेट प्लेनचे अपघात आपल्याला पाहायला मिळाले आतापर्यंत राज्यात?
नाही, आदरणीय आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सांगितलंय की या अपघाताची चौकशी तर झाली पाहिजे. हे व्ही एस आर कंपनीचं जे विमान आहे याचा मला वाटतं की चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला मुंबईमध्ये पण याच कंपनीच्या विमानाचा अपघात झाला होता आणि त्याच्यामध्ये सुदैवाने सगळे प्रवासी वाचले होते. पण त्यावेळी पण हे व्ही एस आर कंपनीचंच विमान होतं आणि टेक्निकल गोष्टीमुळे या विमानाचा अपघात झाला होता. आजही याच कंपनीचं विमान आहे. मला वाटतं याची चौकशी झाली पाहिजे, या कंपनीची चौकशी झाली पाहिजे. मला वाटतं त्याचे ओनर आणि त्यांच्या विमानाचं मेंटेनन्स कशा प्रकारे केलं जातं याची चौकशी आणि त्या मेंटेनन्सचा लॉग बघण्यात आला पाहिजे. कारण आमचे नेते या महाराष्ट्रातील आमचे आमचं दैवत ते सगळेजणं किंवा आमचे नेते पण याच कंपनीने कधी कधी विमानाने प्रवास करतात. त्याच्यामुळे या कंपनीचं संपूर्णपणे मेंटेनन्स आणि या गोष्टीकडे लक्ष देऊन चौकशी झाली पाहिजे असं वाटतं. कारण आताची बातमी पण तीच आहे की टेक्निकल फॉल्टमुळे हे नुकसान झालेलं आहे. तर आम्हालाही भीती आहे, आमचे आमचं दैवत या विमानाने प्रवास कधी कधी करतात, तर याची चौकशी झाली पाहिजे, कारण अशा प्रकारच्या गोष्टी परत घडता कामा नये.
जेट बॅन करावी अशी मागणी असणार का?
नाही नाही
कारण पैसे जास्त उकळले जातात, अशा कंपनीकडे सुरक्षा
नाही नाही असं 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 काही नाही आहे. व्ही एस आर जी काय कुठची कंपनी असते त्याचं टेक्निकल गोष्टी ज्या असतात त्या तपासून घेतल्या पाहिजेत आणि त्याची या अपघाताची पण चौकशी झाली पाहिजे असं असं आमचं मत आहे.
ओके.